हिवाळा लागलेला आहे आणि थंडी खूप पडत आहे. आता काय करायचं, मुलांना तर काजू बदाम खाऊ घालावंच लागतं ना, पण मुलं काजू बदाम खात नाही. मग त्यासाठी ना मी इथे छान असं प्रोटीन पावडर करत आहे. जर तुम्ही तुमच्या मुलांना जर करून द्यायचं असलं ना, नक्की करून बघा. म्हणजे मुलं आवडीनं खातात आणि ते ना दुधामध्ये द्यायचं, कारण मुलं तर दूध पितात आणि मुलांना जेवणापेक्षा सुद्धा दूध फार आवडतं. म्हणून एका कपामध्ये एक चम्मच जरी टाकून दिलं ना आपण, तर मुलं आवडीनं खातात. चला तर बघू याची आपण रेसिपी. आता हे सगळं मिक्सरमधून मी काढून घेतलेलं आहे आणि छान अशी पावडर तयार केली. आणि त्याचबरोबर ना हे मला गाळूनसुद्धा घ्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असाल हे गाळत का बरं आहे, कारण मुलांचं कसं असतं ना, मुलांना तोंडामध्ये थोडंसं जरी जाडसर काही गेलं ना दूध पिताना तर ते लगेच काढून फेकतात. म्हणून मग ते जायला नको तोंडामध्ये जाडसर, म्हणून मी इथे छान अशी गाळून घेते सगळं मटेरियल. आणि त्यावरती जे काही आणखीन जाळं राहतं ना, थोडं थोडं काजू बदामाचे जे पीसेस राहते ते सुद्धा पुन्हा मी मिक्सरमधून काढून घेतले आणि पुन्हा गाळायला घेतले. पुन्हा गाळल्यानंतर ना इथे मी काजू बदाम तर सगळं गाळून घेतलेलं होतं, काजू बदाम आणि मखाने घेऊन. त्यानंतर इथे चोको पावडरसुद्धा मला टाकायचं होतं आणि चॉकलेट जर टाकलं ना, म्हणजे चोको पावडर जर टाकलं ना, तर मुलांचं फेवरेटच बनतं. आणि या पावडरमध्ये एक चम्मच गूळ टाका आणि सगळं मिश्रण जारमध्ये भरून घ्या. आणि मी माझ्या मुलाला ना स्कूलमध्ये जायच्या अगोदर एका ग्लासमध्ये एक चम्मच पावडर टाकते आणि छान अशी आवडीनं सुद्धा पिते ती.